सन्माननीय मंत्री महोदय, याबाबत मागच्याही एका प्रश्नाच्या बाबतीत खरोखर खूप डिटेल चर्चा झाली. मला एवढंच अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत मंत्री महोदयांना विचारायचं. एकतर अध्यक्ष महोदय, प्रत्येक गावामध्ये मोठ्या संख्येने हे नक्कीच आहे की एका कॉन्ट्रॅक्टरनी दहा दहा वीस वीस कॉन्ट्रॅक्ट्स घेतलेले आहेत आणि अध्यक्ष महोदय यामध्ये ज्या यंत्रणेनी, ज्या एजन्सीला ही इस्टिमेट करण्याची त्या ठिकाणी ठेका दिला असेल किंवा काम दिलं असेल, अध्यक्ष महोदय त्या लोकांनी इतके नवखे मुलं, तरुण मुलं कोणीतरी भरले आणि वरच्यावर इस्टिमेट्स केले. आता जो काही उद्भव बदलण्याचा कारण निर्माण झालं ह्या प्रश्नामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय, त्याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की गावाला विश्वासात न घेता त्या ठिकाणी उद्भव किंवा सोर्स ठरवण्यात आला आणि म्हणून ज्यावेळी प्रत्यक्ष कामाला जातात त्यावेळी गाव सगळं विरोधात जातं की अरे इथे पाणीच लागत नाही, तुम्ही इथे नाहीच करायला पाहिजे आणि म्हणून गावात वाद होतात अध्यक्ष महोदय. तर ते अधिकार सुद्धा मग त्यामुळे परत इस्टिमेट बदलतं, इस्टिमेट वाढतं आणि या सगळ्यांचे अधिकार परत मंत्रालयापर्यंत येतात. म्हणून मंत्रालयापर्यंत येणं, वेळेचा अपव्यय, पैशाचा अपव्यय, मग मध्ये यायचं म्हणजे काही साधं काम नाही, मग त्यात अनेकांना काय काय चिरीमिरी द्यावी लागते. ह्या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय आपल्याला सगळ्यांना रोजच्या कामांच्या माध्यमातून माहिती आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या या सगळ्या गोष्टीत माझे पॉइंटेड प्रश्न असे आहेत. नंबर एक, अध्यक्ष महोदय खाली डेलिगेट करून अधिकार देण्या देणार का? खाली अधिकार दिले पाहिजे सीओ लेवलला किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला, ते देणार का अध्यक्ष महोदय? सबलेटिंग अध्यक्ष महोदय, एका कॉन्ट्रॅक्टरनी प्रत्येक गावात सरपंचाला किंवा अन्य कुठल्या तरी व्यक्तीला सबलेट करून काम दिलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी राहणार आहे का हा प्रश्नच आहे. आणि त्यामुळे सबलेटिंग नियमात आहे का आणि नसताना मग हे सबलेटिंग कसं काय झालेलं आहे आणि त्याची जबाबदारी खरोखर त्या कॉन्ट्रॅक्टरवर राहणार का अध्यक्ष महोदय, हा दुसराही प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष महोदय, प्रत्येक गावामध्ये जे डिस्ट्रीब्युटरी डिस्ट्रीब्युशनची अध्यक्ष महोदय लाईन असते ती सगळी जेसीबीनी अक्षरशः नवीन झालेले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते सुद्धा तोडून टाकले आणि त्यामुळे जेसीबीच घातलाय अध्यक्ष महोदय, सरळ नवीन रस्ते तोडून टाकले, मग ते टार रोड असो किंवा जेसी सिमेंट रोड असो, आणि नंतर त्याला दुरुस्तीसाठी अजिबात इस्टिमेटमध्ये तरतूद नाही. त्यामुळं मला असं सांगायचं की काय विशेष बाब म्हणून करा, काय करायचं ते करा, पण अध्यक्ष महोदय याला पुन्हा दुरुस्त करण्यासाठी अध्यक्ष महोदय निधी दिली जाणार का, हा एक तिसरा प्रश्न. आणि अध्यक्ष महोदय सगळीकडे हे जे काही महत्वाची जी तांत्रिक दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय करोडो रुपये या योजनेवर खर्च होतोय, पण तांत्रिक दृष्टिकोनातून योग्य तपासणी होत नसल्यामुळे अध्यक्ष महोदय योजना फेल होतात. त्याची जी विशिष्ट डेप्थ असायला पाहिजे अध्यक्ष महोदय ती रायझिंग मेनलाही नसते, डिस्ट्रीब्युशनलाही नसते.
प्रश्न.
त्यामुळे या संपूर्ण योजनेसाठी एक विशिष्ट ऑडिट एजन्सी नेमून, मी असं म्हणेल अध्यक्ष महोदय पाच दहा टक्के अजून खर्च झाला तरी चालेल, पण एखाद्या ऑडिटरकडून, ऑडिट एजन्सीकडून प्रत्येक योजनेचं अध्यक्ष महोदय तपासणी सरकार करणार का अध्यक्ष महोदय, तरच या योजना सक्सेसफुल होतील, अन्यथा अध्यक्ष महोदय या सक्सेसफुल होणार नाहीत.
ठीक आहे. मंत्री.